घेताय वारणा उद्योग समूहातील एका प्रमुख नेत्यांवर तुम्ही आरोप करताय, काय सांगाल?
आजच्या या परिषदेचं मुख्य कारण हेच आहे की वॅपकॉस नावाची संस्था एकोणीसशे सत्त्याण्णवला आमदार विनय कोरे यांच्या पुढाकारानं त्या संस्थेची या ठिकाणी स्थापना झाली होती. पूर्वी ती सहकारी तत्वावर होती. नंतरच्या काळामध्ये दोन हजार आठ साली ह्याचं रूपांतर हे पब्लिक लिमिटेड कंपनीमध्ये झालं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी बघता बघता मिसमॅनेजमेंटमुळं ही सगळी संस्था या ठिकाणी कुठेतरी तोट्यात गेली आणि आज पूर्णपणे सभासद ही संस्था दिवाळखोरीत गेल्याच्यामुळं कुठल्याही सभासदाचा आज या संस्थेचा अधिकार राहिला नाही. आज दुसऱ्या ठिकाणी पाचशे सातशे कोटी टर्न असलेली संस्था, वार्षिक टर्न असलेली संस्था ही तोट्यात जाते कशी, हा मुळात आमचा प्रश्न आहे. का हे मुद्दाम तोटा दाखवण्यात आला, हा आमचा प्रश्न आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन ह्या संस्थेचे ज्या बँकांनी कर्ज उचललेले आहेत, कुठल्या बँकेचे किती आउटस्टँडिंग आहे, किती मुद्दल आहे, हे कुठल्याही सभासदाला संस्थापकांनी अजिबात सांगितलं नाही. आणि संस्थेचं वरती किती नेमकं कर्ज आहे, आजच्या येण्यात ते कर्ज किती आहे याचा कुठे उल्लेख केला नाही, त्यांच्या कुठल्या जनरल सभेमध्ये याचा उल्लेख झाला नाही. त्या पूर्णपणे सभासदांना अंधारात ठेवून ही संस्था या ठिकाणी मोडीत काढण्याचा घाट घातलेला आहे. आणि त्या निमित्तानं आपण बघितलं असेल की आपणही वाचलं असेल की मागच्या महिन्यामध्ये दैनिक लोकसत्ताच्या पेपरमध्ये पुण्याच्या आवृत्तीमध्ये एक ई लिलावाची नोटीस आली. त्या नोटिसीमध्ये त्या वॅपकॉसची सगळी मालमत्ता त्यामध्ये लिहिलेली आहे. त्यामध्ये जवळपास पारगावमधले गट नंबर आपले आहेत, बार्शी तालुका जिल्हा सोलापूर तिथले गट नंबर आहेत. जवळपास हे सगळे गट नंबर बघितले, जवळपास दोनशे ऐंशी एकर जमीन आणि प्लस असणारी मशिनरी त्याची अंदाजे या ठिकाणी किंमत जी आहे ती जवळपास साठ सत्तर कोटी असेल. सव्वा दोनशे कोटीच्या अंदाजे मालमत्ता असताना आज ह्या मालमत्तेचा लिलाव करत असताना जी रक्कम कोट केलेली आहे ती केवळ एकोणतीस कोटी रुपये आहे आणि हाच मुख्य यातला अपवाद आहे. तर माझा स्पष्टपणे आरोप आहे की संस्थापकांनी किंवा आमदार विनय कोरे या ठिकाणी हा सगळा प्रकार घडत असताना जर ते यामध्ये सहभागी नसतील तर एवढ्या सगळ्या विषयावरती आम्ही तक्रारी करतोय, पेपरला नोटीस लिलावाच्या येत आहेत, ह्यांनी कुठंच काय स्टेटमेंट दिलेलं नाही, कुठला खुलासा केलेला नाही किंवा संस्थेचे नेमके किती गरज आहे आणि हे अशी दबग्याला का आली आणि ह्या इतक्या मोठ्या मालमत्तेची ही कवडी मोला भावाने ज्या ठिकाणी विक्री होत असेल तरी आज गप्प काय आहेत, हा माझा त्यांना प्रश्न आहे. आपण बघितलं हा फक्त हा काही राजकीय आरोप नाही, तर कुठंतरी संस्थेत सभासद या ठिकाणी संस्थेचे कामगार असतील त्यांच्या अजून या ठिकाणी देणी वॅपकॉसच्या कामगारांच्या अजून इथं काहीतरी त्यांना थकबाकीत आहेत किंवा त्यांना अनेकांना आपली देणी मिळालेली नाही. मला माझ्या माहितीप्रमाणे हायकोर्टामध्ये सुद्धा ह्या कामगारांची केस सुरू आहे.
असं असताना आपल्याला माहिती आहे की आपल्या संस्थेची जेवढी मालमत्ता आहे त्या मालमत्तेच्या माध्यमातून लिलावाच्या नंतर या ठिकाणी जर काय रक्कम शिल्लक राहिली, प्रॉपर्टी शिल्लक राहिली तर ती सगळी पब्लिक लिमिट असल्यामुळे ते लोकांच्या मालकीची झाली पाहिजे. तथापि यातले कुठलेच अधिकृत आकडे यांनी कुठे जाहीर केलेले नाहीत आणि पूर्णपणे ही संस्था या ठिकाणी एवढी मोठी संस्था, या एवढी मोठी प्रॉपर्टी कुठेतरी या ठिकाणी या माध्यमातून कुठेतरी स्वतःच्या घशात घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्हाला स्पष्टपणे दिसून येते. आता या ठिकाणी या विषयावरती फक्त राजकीय आरोप न करता या लिलावाला स्थगिती मिळावी यासाठी मी स्वतः ईडीमध्ये तक्रार केलेली आहे, स्वतः पी एम ओ कार्यालय म्हणजे या ठिकाणी पंतप्रधान कार्यालय इथं तक्रार केलेली आहे आणि तिसरी या ठिकाणी तक्रार आमची झालेली आहे ती बँकिंग लोकपाल या ठिकाणी तक्रार केलेली आहे. जे केवळ या ठिकाणी कोरड्या आरोप भाग नाही, तर यामधून सत्य बाहेर यावं, यामधून सगळ्या लोकांच्या समोर हे सगळे आकडे आले पाहिजेत आणि नेमके काय प्रकरण घडले हे जनतेला जाणण्याचा, सभासद जाणण्याचा शंभर टक्के अधिकार आहे. जर विनय कोरे याच्यामध्ये सहभागी नसतील तर या गोष्टीचा खुलासा करावा. आणि त्याला माझा एक परत प्रश्न विचारतो की या निमित्तानं या लिलावाची नोटीस बघून सभासद तक्रार करतायत, मी तक्रार करतोय आणि जे मूळ संस्थापक तुम्ही आहात, तुम्ही याच्यावरती तक्रार का केली नाही, कुठे स्टेटमेंट दिलं नाही, की तुम्हाला गैर का वाटलं नाही, हा माझा त्यांना प्रश्न आहे.
या.